ए हाय का नाही रे खरं साहेब? एवढ्या सभेत मी बोलायची हिंमत का करतो? सगळ्याचे फोन उचलतो साहेब, सगळ्याचे. परवा साहेब एक आमची तेव्हा इकडे सुद्धा आरडायले, ह्याचा उचलला होता काय की. परवा साहेब एक आमची भगिनी उमरग्याचीच होती, इष्टीत बसली, अपंग होती साहेब. तिचा मला फोन आला, मला म्हणले खासदार ओमराजे आहेत का? हा म्हणलं आपणच आहे. म्हणली दादा मी इष्टीत बसले पण जागाच नाही म्हणली. मग आता तेवढी जागा कंडक्टरला करून द्यायला सांगा म्हणली. म्हणलं काय अडचण नाही, कंडक्टरला फोन दे. कंडक्टरला फोन दिल्यावर तिला वाटलं हिच्याकडे कुठला खासदाराचा फोन. ती मला मोठ्यानं म्हणलं अरे कोण बोलताय? हा म्हणलं सर खासदार ओमराजे बोलतोय. त्याला विश्वास वाटना, काय बोलता राव म्हणला. म्हणलं तुला लबाड वाटतंय तरी एकदा व्हॉट्सअपवरून व्हिडिओ कॉल कर म्हणलं तुम्हाला. ती थांबलं नाही, आता लगेच व्हॉट्सअपवरून व्हिडिओ कॉल केला, बघितलं, अगं माय माय म्हणलं तुम्ही का साहेब? म्हणलं बाबा आता माझं जवळ आलंय, तिला तेवढी जागा करून दे, भले तू उभा राहा म्हणलं पण तिला जागा करून दे. साहेब एक नाही तर असंख्य उदाहरण आहेत. आज प्रत्येक सामान्य माणसाला जे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय साहेब, ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, त्या मंत्राचा आम्ही तंतोतंत पालन करतोय साहेब. आणि खात्रीनं सांगतो साहेब, त्याच्याच जीवावर आतापर्यंत आम्हाला सारखं म्हणतेत, होय रे म्हणतात की नाही तर आपल्याला मोदीमुळं आला, मोदी म्हणते ती का नाही तर टोचून. त्यांना सांगायचंय साहेब, ह्याच मतदारसंघातनं दोन वेळेस शिवाजी बापू कांबळे आणि एक वेळेस कल्पनाताई नरेरे, हे फक्त ज्यावेळेस मोदीचा राजकीय जन्म सुद्धा झाला नव्हता त्यावेळेस फक्त धनुष्यबाणावर बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर या ठिकाणी तीनदा खासदार होते साहेब. आणि आज तुम्हाला साहेब शब्द देतोय, देऊ का? मागच्या वेळेस साहेब एक लाख सत्तावीस हजार मताने आलो होतो, ह्या वेळेस त्याच्यापेक्षा एक तरी का होणार मत आगाव घेईन तरच बाळासाहेबचा शिवसैनिक सांगन साहेब, तरच उद्धव साहेबाचा शिवसैनिक साहेब सांगत. आज विषय साहेब भरपूर आहेत, मला फक्त इतकं सांगायचंय साहेब, मराठा आरक्षणाची मागणी मी सात वेळेस लोकसभेत केली, सात वेळेस साहेब, आज नाही सात वेळेस. लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्यावा म्हणून मागणी करणारा मी एकमेव खासदार आहे साहेब, आणि धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी सुद्धा मी त्या ठिकाणी केली. आणि म्हणून साहेब जातीचं पातीचं कितीही काही त्यांनी कॅल्क्युलेशन घातलं तरी लोकसभा धाराशिव लोकसभा हा त्या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा होता, आहे आणि कायम राहणार साहेब. इथलं नाव कोणीही बाळासाहेबाचं हिरावून घेऊ शकत नाही साहेब. आम्हाला जी प्रेम, जी माया, जी ताकद दिली त्याच मायेत त्याच प्रेमात. आणि वेळ नाही आता का बिंदास नाही माय, लय बरंच झालंय आता.
तेव्हा त्याच्यावर बोलल्याशिवाय गप्प बसत नाही साहेब. ज्ञानराजचं प्रेम येलंय त्यांना साहेब. साहेब, प्रयोगशाळेमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या माणसाला साहेब आपण तीन वेळेस आमदार केलं. तीन वेळेस साहेब. काय म्हणते साहेब, कशाला म्हणते आमदार साहेब? ह्याच कॉलेजमध्ये होते आणि सात सात रुपये वर्गणी करून साहेब ह्या लोकांनी काम ते त्यांचं काम केलंय. आता मला तुम्ही सगळेजण सांगा, आता साहेब इथं दिसते तेवढेच नाही, त्यांच्याकडे जी गेले ती सुद्धा म्हणतात खात्या गावणीला गेला उगाच चोरू द्या म्हणते, ती झालं की हाऊस म्हणले आम्ही मागं तुमच्या. आणि हिशोब करणारा कोण आहे रे बाबा नो? साहेब, ज्या माणसाचं आयुष्य आणि भवितव्य तुम्ही घडवलं ती जर आपल्यासोबत गद्दारी करत असतील, आम्हाला अभिमान आहे साहेब. मी आणि कैलास पाटील कुठेही लग्नात जाऊ द्या साहेब, आमच्याकडे स्वाभिमानानं बघतेत. आणि ह्याच्यातलं एक बी जाऊ द्या साहेब, खोकेवाला आलं बघ म्हणतेत, तेव्हा इकडं आरडायलंय. आणि म्हणून त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि निश्चितपणे साहेब चाळीस जरी गेले असतील तरी त्या चाळीसच्या ऐंशी करायची ताकद ह्या सामान्य शिवसैनिकामध्ये आहे आणि तो सामान्य शिवसैनिक केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, इतकंच या ठिकाणी सांगतो. आणि